एपीजे अब्दुल कलाम यांचे विचार. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम हे भारताचे माजी राष्ट्रपती, शास्त्रज्ञ आणि मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जातात. त्यांचे विचार आणि जीवनप्रेरणा आजही लाखो लोकांना मार्गदर्शन करतात. त्यांच्या काही प्रेरणादायी विचारांचे मराठी रूपांतर येथे दिले आहे. यशाचा आनंद घ्या, पण अपयशातून शिकण्याचा प्रयत्न करा. अपयश हा यशाचा पाया असतो. अपयश तुम्हाला जास्त सक्षम बनवते. तुमचे भविष्य तुमच्याच हातात आहे. तुमच्या विचारांवर तुमचे भविष्य अवलंबून आहे. मोठे विचार करा आणि त्यानुसार कृती करा. छोट्या स्वप्नांचा विचार करणे हा गुन्हा आहे. मोठ्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्याची ताकद प्रत्येकाने ठेवली पाहिजे. शिक्षण हे केवळ ज्ञान नव्हे, तर व्यक्तिमत्व घडविण्याचा मार्ग आहे. ज्ञानासोबत नैतिकता.